पॅनल 30 ड उबाठा उमेदवार रामचंद्र गणपत माने उर्फ भीमा हे कल्याण डोंबिवली महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 पॅनल क्रमांक 30च्या ड मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवित होते. त्यांनी आज दिनांक 7 जानेवारी 2026 रोजीपासून संपूर्ण पाठिंबा त्यांच्यासमोर निवडणूक लढणारे शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री अर्जुन बाबू पाटील यांना शिवसेनेच्या सर्व क्रमांक 30 मधील उमेदवारांना पाठिंबा जाहीर करून शिवसेना पक्षात खासदार जाहीर प्रवेश करून शिवसेना पक्षात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत डोंबिवली निवासस्थानी प्रवेश केला व पाठिंब्याचे पत्र दिले. याप्रसंगी शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, आमदार राजेश मोरे, भाजपा जिल्हाप्रमुख नंदकिशोर परब, नाना सूर्यवंशी, ज्येष्ठ नगरसेवक रमेश म्हात्रे, उपजिल्हाप्रमुख राजेश कदम, उमेदवार अर्जुन पाटील, ओम लोके, सागर जयधे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. यापूर्वी 30 ड मधील डॉक्टर मनोज बामा पाटील यांनी अर्जुन पाटील यांना पाठिंबा दिला असून अर्जुन पाटील यांच्यासमोर एकही उमेदवार निवडणूक लढणार नसून जे दोघे होते त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला आहे. त्यामुळे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या यशस्वी नेतृत्वात ही लढत शिवसेनेसाठी या पॅनलमध्ये एकतर्फी झाली आहे.